नमस्कार. भावशेखर आपला आजचा विषय, आजचा गुंतवणूक पवित्रा. यातला आजचा हा शब्द अगदी तशा अर्थाने घेऊ नका, आज म्हणजे फक्त टुडे असं नाही, आजकालचा गुंतवणूक पवित्रा किंवा सध्याचा गुंतवणूक पवित्रा असा विषय घेऊ. याचं अगदी मोकळेपणाने कारण सांगतो की तुमच्यापैकी सगळ्यांना कल्पना आहे की हे जसं मी Chandrashekhar Tilak नावाचं माझं यूट्यूब चॅनल चालवतो किंवा पुस्तकं लिहितो, तसं गेली 4-5 वर्ष अगदी सातत्याने दरमहा किमान 4-5 अशी मी paid online investment training sessions घेत असतो. सध्या सुरू असलेल्या ऑगस्ट या एकाच महिन्यामध्ये तर मी 7 अशा प्रकारची ट्रेनिंग सेशन्स घेतोय. या सेशनमध्ये वारंवार विचारला जाणारा प्रश्न, मग जेव्हा एखादा हिंडेनबर्ग होतो किंवा जेव्हा एखादी वेगळी घटना घडते, मग जेव्हा एखादं वेगळं बांगलादेश घडतं की सर आता काय करू? आणि म्हणून आजचा विषय आहे आजचा गुंतवणूक पवित्रा. खरं सांगायचं म्हणजे ना, हा विषय वैयक्तिकदृष्ट्या, ज्याला हल्लीच्या मराठीत आपण 1 to 1 म्हणतो, अशा डिस्कशनचा विषय आहे. कारण प्रत्येक माणसाचा उत्पन्न गट वेगळा असतो, प्रत्येक माणसाचा त्याचा त्याचा त्या त्या क्षणाला असलेला पोर्टफोलिओ वेगळा असतो, त्याचा वयोगट वेगळा असतो, त्याचा उत्पन्न गट वेगळा असतो, त्याची वृत्तीगट वेगळी असते, त्याच्या धोका पत्करायची, रिस्क पत्करायची क्षमता वेगळी असते. काहीला ताबडतोबीनं उत्पन्न हवं असतं, काहींना थोडा वेळ थांबायची तयारी असते, काहींना त्यातनं या ना त्या स्वरूपामध्ये नियमितपणानं मासिक उत्पन्न मिळवावं लागतं. काही जण म्हणतात मला पेन्शन आहे त्यामुळे त्याची मला आवश्यकता नाही. अशा नानाविध दृष्टिकोनांचे जेव्हा जे सापेक्ष घटक आहेत, काही व्यक्ती सापेक्ष असतात, काही स्थल सापेक्ष असतात, काही कालसापेक्ष असतात, याचा विचार करावा लागतो. आणि खरं सांगायचं म्हणजे म्हणून मी म्हणलं की आजकालचा एखाद्याचा गुंतवणूक पवित्रा हा वैयक्तिक सल्ला आहे. आणि या बाबतीतलं एक दुसरं गणित लक्षात घ्यावं लागतं की एखादा सल्ला एखाद्याला चालला म्हणून तो सगळ्यांनाच चालतो असं नाही. सर्दी खोकला हे प्रकरण सर्वसाधारण वाटतं म्हणून ज्याला औषध चालतं त्याची प्रश्न येत नाही, पण जर त्याच औषधाची एखाद्याला ॲलर्जी असली तर त्याला ते औषध चालत नाही. गुंतवणुकीचं साधारणपणे तसं असतं. आपल्याला काही गुंतवणुकीचं साधन म्हणून ॲलर्जी असते अशातला भाग नाही, परंतु ते पुढच्या स्टेज मागचा शहाणा असंही थोडंफार असतं. आणि काही वेळेला पूर्वी त्या साधनांनी आपल्याला धोका दिलेला असतो, त्यामुळे मनामध्ये कुठेतरी त्या साधनाविषयी शंकेची पाल चुकचुकत असते, हेही गणित असतं. कारण या चुकचुकणाऱ्या पालेपासून आगामी लुकलुकणाऱ्या संधीपर्यंतची गणित याच्यावरती आपल्याला गुंतवणुकीचा पवित्रा ठरवावा लागतो. आणि साधन तेच असलं तरी नेमकं मी किती काळासाठी त्याच्यामध्ये गुंतवणूक करतोय हेही पाहावं लागतं. कारण काही संस्थांना, काही साधनांना, काही इन्व्हेस्टमेंट इन्स्ट्रुमेंट्सना, हल्लीच्या मराठीत बोलायचं तर त्याचा त्याचा असा लॉक इन पिरियड असतो आणि मग आपण त्याला औद्योगिकदृष्ट्या जस्टेशन पिरियड असं म्हणतो. आता अगदी साधं उदाहरण घेऊ, कदाचित येणाऱ्या काळामध्ये ते कालबाह्य होत जाईल, कारण आपण आता आयकर किंवा इन्कम टॅक्सच्या जुन्या व्यवस्थेकडनं नवीन व्यवस्थेकडे जातोय.
सरकारनं तोंडानं बोललं नाही तरी हातानं कृती अशी करते की आपली इच्छा असो वा नसो ते सगळ्याच करदात्यांना नवीन पद्धतीच्या आयकर सिस्टमकडे किंवा पॅटर्नकडे नेत आहेत. नवीन पद्धतीच्या आयकर पॅटर्नमध्ये आपल्याला करामध्ये सवलत मिळतील अशी गुंतवणुकीची साधनं जरी अस्तित्वात असली तरी त्याला उत्तेजना मिळेल, चालना मिळेल अशा पद्धतीचा विचार नाही. आणि अनेकांची गुंतवणूक ही बहुतांश वेळा आणि बहुतांश प्रमाणात कराच्या योजनेकडे लक्ष ठेवून केलेली असते. अगदी LICची जरी आपण एखादी पॉलिसी घेतली, आयुर्विम्याची आपण एखादी योजना घेतली तरी आपल्या नकळत आपण त्या एजंटला प्रश्न विचारून जातो, याच्यात करात सवलत आहे का? कारण आजपर्यंत ATC मध्ये मला अशी सवलत मिळत होती, आता नवीन कररचनेमध्ये ही गणितच बदलतील. आणि त्यामुळे आजचा पहिला गुंतवणुकीचा पवित्रा असा आहे की तुम्ही अगदी करामध्ये सवलत मिळावी म्हणून जी काही जोपर्यंत ओल्ड टॅक्स सिस्टम आपल्याला वापरता येणार आहे तोपर्यंत जरी घेणार असाल तरी सुद्धा एक विचार करावा लागतो की केवळ करात सवलत हा निकष आता येणाऱ्या काळामध्ये चालणार नाही. याचं गणित असं आहे की आपण एक गोष्ट लक्षात घेऊया की मुळातच माझी जनरेशन, माझी पिढी, मला सध्या 65वं वर्ष चालू आहे, पण साधारणपणे आज जे 40च्या पुढचे आहेत त्या सगळ्यांची गुंतवणुकीची सुरुवात ही मी नेहमी गमतीने म्हणतो तसं की जणू काही कायदा होता. जे आज 40च्या पुढचे आहेत त्यातल्या कोणालाही या प्रश्न विचारला की तुझ्या आयुष्यातली कमावत्या उत्पन्नातली पहिली गुंतवणूक कुठची होती, मी खात्रीपूर्वक सांगतो आणि हे देशभर सत्य आहे की जे आज 35-40च्या पुढचे आहेत आपल्या सगळ्यांची कळत्या वयातली पहिली गुंतवणुकीची योजना ही LICची 5,000 रुपयाची 20 वर्षाची पॉलिसी ही होती. अशा पद्धतीची रचना आताच्या काळामध्ये चालणार नाही, कारण आज जी पिढी माझ्या देशाच्या GDPच्या 58% वाटा देते तिला जर मी असं सांगितलं की तू 20 वर्ष हप्ते भरायचे आहेत तर ती आपल्याकडे कुठच्या नजरेने बघेल हे सांगायला माझ्याकडे शब्द नाहीत. कारण ते म्हणतील याचा अर्थ मला 20 वर्ष नोकरी टिकेल आणि उत्पन्न मिळेल याच्याविषयी तुला खात्री आहे का? आपल्याला खात्री असली तरी त्या पिढीला शंका आहे. आणि म्हणून LIC सुद्धा आता बहुतांश योजना या एकरकमी विम्याच्या हप्त्याची आणते का याचा विचार करावा लागतो. आणि त्यामुळेच अगदी कररचना विषयक किंवा करविषयक सवलत देणारी गणितं असली तरी सुद्धा डोळे झाकून एजंटनं क्रॉस केलाय तिथं सही करून गुंतवणूक घ्यायचा पवित्रा परवडणारा नाही. करात सवलत हा ॲडिशनल ॲडव्हान्टेज असू शकतो, तो स्टार्टिंग पॉइंट असू शकत नाही. हा आजचा गुंतवणुकीचा खरा पवित्रा आहे.
आणि मग असं जर असेल तर करात सवलत हा ॲडिशनल फीचर आहे, ऑल्सो रॅन आहे. मस्ट रॅन मध्ये तो चांगला गुंतवणुकीचा रिटर्न देतो का, हा असला पाहिजे. म्हणजे मी जेव्हा म्युच्युअल फंड या विषयावरती बोलतो, ऑगस्ट महिन्यात त्याच्यावरती स्वतंत्र सेशनही घेणार आहे, त्यावेळेला मी नेहमी उदाहरण देतो की केवळ करात सवलत म्हणून कुठच्याही म्युच्युअल फंडाची योजना घेऊ नका. कारण म्युच्युअल फंडमध्ये मी जेव्हा करात सवलत देणारी, ज्याला टॅक्स सेव्हिंग स्कीम असं आपण म्हणतो, त्या टॅक्स सेव्हिंग स्कीममध्ये जातो तेव्हा 3 वर्षाचा लॉक इन पिरियड असतो. मी जेव्हा बँकेतच अशा पद्धतीच्या टॅक्स सेव्हिंग स्कीममध्ये जातो तेव्हा मला 5 वर्षाचा लॉक इन पिरियड असतो. लॉक इन पिरियडच्या आधी काढलं तर केवळ माझं व्याजाचं किंवा उत्पन्नाचं नुकसान होतं असं नाही, तर आत्ताच्या कररचनेच्या नियमांनुसार मी त्या लॉक इन पिरियडच्या आधी ती गुंतवणूक काढली तर कदाचित मला त्यावेळचा टॅक्स बेनिफिटही रिवर्कआउट करावा लागतो का, याचा विचार करावा लागेल. आज जेव्हा मी वेळेच्या आधी किंवा केव्हाही ती गुंतवणूक काढतोय त्यावेळेला long term capital gain tax, short term capital gain tax जो यंदाच्या अर्थसंकल्पात बदललाय त्याचा मला विचार करावा लागतो. म्हणजे पवित्रा हेही गणिताचा आहे. आणि या गुंतवणुकीमध्ये आपल्या लहानपणच्या क्रिकेटसारखा ट्रायल बॉल नसतो हे लक्षात घेतलं तर ह्याचा जरूर विचार करावा लागतो. मग असा विचार करत असताना मी आधीच सांगून टाकतो की मी किंवा माझे कुटुंबीय कोणत्याही म्युच्युअल फंडचे एजंट नाहीत, पण तरी सुद्धा जी चांगली योजना देते याचा विचार करावा लागतो. आणि मग पटकन अशा पद्धतीचा टॅक्स सेव्हिंग देतानाच चांगला रेट ऑफ रिटर्न देणं असे कॅनरा रिबिको किंवा मिराई सारखे म्युच्युअल फंड उपयोगी पडतात का याचा विचार करावा लागतो. कदाचित आत्ताच्या काळामध्ये कररचनेमध्ये फरक नसला तरी सुद्धा दीर्घकालीन गुंतवणूक करून नंतर मला दीर्घकालीन उत्पन्न मिळवून देण्यासाठी त्याला आज राजकीय आश्रय त्या स्वरूपामध्ये राहिलाय की नाही याविषयी मी साशंक असलो तरी नॅशनल पेन्शन सिस्टमचा विचार करता येईल का? खरं सांगायचं म्हणजे हा एखाद्या स्वतंत्र व्हिडिओचा विषय आहे NPS हा, आणि तो सुद्धा NPS हा 20-25 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये बसणारा विषय नाही. मी केवळ NPSचा 10 वर्ष राष्ट्रीय प्रमुख म्हणून काम पाहिलंय म्हणून असं म्हणत नाही, पण बदलत्या आर्थिक परिस्थितीत, बदलत्या गुंतवणुकीच्या नियमांमध्ये, बदलत्या कररचनेमध्ये NPS कडे वेगळ्या दृष्टिकोनातनं पाहता येईल, पण त्यासाठी तास 2 तास सविस्तर चर्चा करावी लागेल. आणि एवढ्या करताच ऑगस्ट महिन्यामध्ये मी 20 तारखेला NPS वरती स्वतंत्र सेशन घेतोय. माझी कळकळीची विनंती आहे की ह्या प्रॉडक्टकडे म्हणजे तुम्ही आलात तर माझा फायदा होईल आहेच, मी ताकाला जाऊन भांडं लपवणार नाही, परंतु असा विचार एकंदरीतच पेन्शन प्रॉडक्टच्या दृष्टिकोनातनं करता येतो का?
मगाशी काही दिवसांपूर्वी आपण ठराविक उत्पन्नाचा वेगळ्या संदर्भामध्ये विचार केला होता, पण त्या पार्श्वभूमीवरती आता ज्या अनेक खाजगी क्षेत्रातल्या NBFCचा, नॉन बँकिंग फायनान्स कंपन्यांच्या योजना आहेत, टाटा AIGची आहे, HDFCची आहे, ICICIची आहे, की त्या दिसायला 30 वर्षाच्या योजना दिसतात, पण प्रत्यक्षामध्ये तुम्ही 6 वर्ष पैसे भरलेत तरी 8व्या वर्षी लमसम मिळते, दर महिन्याला थोडी रक्कम मिळते. मग ज्यांना पेन्शन नाही किंवा जे सेल्फ एम्प्लॉईड आहेत ते निदान आपल्या मासिक नियमित खर्चासाठी अशा योजनांचा विचार करू शकतात का? अशा योजनांसाठी बँकांच्या बाहेर येण्याची माझी तयारी आहे का? किंवा कदाचित रिझर्व्ह बँक जे वारंवार लोकांना सांगतेय, बँकांना सांगते की तुमच्या ठेवींचा विचार करा, तुमच्या लक्षात आलं असेल की आज अनेक बँकांची स्थिती अशी आहे की त्यांच्याकडे कर्ज प्रस्ताव आहेत, पण तो द्यायला ठेवींच्या रूपानं येणारा निधी नाही, कारण असा निधी कधी शेअर बाजाराकडे, कधी म्युच्युअल फंडाकडे, कधी NBFC कडे, कधी कंपनी फिक्स डिपॉझिटकडे गेलाय. त्यामुळे काळाच्या ओघामध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या वाढीव व्याजदरांनी बँकांच्या फिक्स डिपॉझिटच्या योजना येत आहेत. पण मग त्याचा त्याचा असा एक विशिष्ट काळ असतो. याचं एक अत्यंत चांगलं उदाहरण आहे स्टेट बँक ऑफ इंडिया सारखी बँक ज्या वेळेला एक नव्यानं फिक्स डिपॉझिटची योजना आणते आणि तीही 444 दिवसांसाठी, दिसायला त्यांनी ते गणित दिवसात मांडलं असलं तरी 444 दिवस म्हणजे कमीत कमी आपण 1 वर्ष 3 महिने, 1 वर्ष 4 महिन्यांचा विचार करतोय, म्हणजे थोडक्यात 15-16 महिन्याचा त्याला लॉक इन पिरियड लागतो, अशी त्याची गणित आहेत. आपण आपल्या देशानं बँक ऑफ इंग्लंडकडे गहाण ठेवलेलं सोनं, 100 टन सोनं परत आणतो, याचा अर्थ येणाऱ्या काळामध्ये सॉव्हरिन गोल्ड बॉन्डच्या रचनेमध्ये फरक होऊ शकतो का, याचा विचार करावा लागतो. अशा नानाविध साधनांचा एका जागी स्वतंत्रपणाने बसून याच्याकरता विचार करणं, या दृष्टिकोनातनं मी ऑगस्ट महिन्यामध्ये इतकी गणितं घेतोय किंवा इतकी सेशन्स घेतोय. हे माझ्या सेशन्सची जाहिरात नाही, परंतु अशा पद्धतीनं विचार करण्याची नितांत आवश्यकता आहे. त्यातही जुलै ऑगस्ट अशासाठी आहे की आता येणाऱ्या 1-2 महिन्यांमध्ये आपल्या देशातून परदेशात शिकायला जाणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या वाढती राहील. त्यांचे वर्षाचे खर्च, त्यांच्या वर्षाच्या फिया याचीही लिक्विडिटी आपल्याला कुठेतरी करावी लागते. आज मितीला आपल्या देशामध्ये एका सावधानतेच्या पवित्र्याची आवश्यकता असली तरी अनेक चांगल्या गोष्टींचीही योजना होतीये. एक साधं उदाहरण आपण लक्षात घेऊ की आपल्या देशामध्ये निपॉन हा तुलनेनं अलीकडच्या काळामध्ये किंवा इतर म्युच्युअल फंडच्या तुलनेमध्ये उशिरा सुरू झालेला म्युच्युअल फंड आहे. निपॉन हा आपल्या देशामध्ये सगळ्यात मोठ्या प्रमाणावरती कार्यरत असलेला विदेशी म्युच्युअल फंड आहे. जागतिक पातळीवरती निपॉन ज्या क्षेत्रामध्ये फार मोठ्या प्रमाणावरती नामांकित कामगिरी करतो ती क्षेत्र आपल्या देशाच्या गुंतवणूक क्षेत्रात तितकी सक्रिय नाहीयेत.
तरीही तुमच्यापैकी सगळ्यांनी गेल्या आठवड्यामध्ये निपॉननी सगळ्या पेपरमध्ये पहिल्या पानावरती दिलेल्या, विशेषतः आर्थिक नियतकालिकांच्या पहिल्या पानावरती दिलेल्या सगळ्यात मोठ्या बातम्या पाहिल्या असतील. हे जितकं निपॉनचं बदलतं स्वरूप दाखवतात तितकंच आपल्या देशाच्या गुंतवणुकीच्या बदलत्या चित्राचंही दिग्दर्शन करतात. आणि म्हणून आजचा विषय गुंतवणूक एक नवीन पवित्रा, आणि म्हणून या विषयावर चर्चा, आणि म्हणून याचा तुम्ही मोकळेपणाने विचार करावा अशी विनंती. मनपूर्वक धन्यवाद. भाव शेखर.